आज शिवाजी विद्यापीठाचा एकसष्टावा दीक्षांत समारंभ आहे. अ, माझं नाव सुनेत्रा चंद्रकांत वेल्लाळ, अ, राहणार कडेगाव, तिकडून मी आले. ॲक्च्युली माझी degree Bachelor of Chemistry Science केमिस्ट्रीमधून me graduation केलं आहे आणि असं आईवडिलांना प्राऊड ऑफ फील होईल माझ्यावर, असं म्हणजे मी अचीव केलं असं वाटतं मला. आणि मी विद्यापीठातच मास्टर डिग्री पण करते बायोकेमिस्ट्रीमध्ये. सो मी इथली स्टुडंट आहे आणि ॲज अ विद्यार्थ्यांची वि- विद्यापीठाची स्टुडंट म्हणून मला खूप प्राऊड फील होतं आणि इथे एज्युकेशन घेते याचा मला अभिमान आहे. Thank you.
माझं नाव कौस्तुभ कोरे. आम्ही आलेलो आहोत शिवाजी युनिव्हर्सिटीला आमची डिग्री घ्यायला, ज्यासाठी आम्ही चार वर्ष खूप राबलो आणि आम्हाला आत्ता फायनली आमची डिग्री मिळालेली आहे. हा आमच्यासाठी फार गर्वाचा क्षण आहे आणि आम्ही आप्पासाहेब बिरनाळे कॉलेज ऑफ फार्मसीतून शिकलेलो आहे, आम्ही आणि आमचे सर्व मित्रे. आणि हा फार प्राऊड मुमेंट आहे आमच्यासाठी, जो की आम्ही शब्दात सांगू शकत नाही. धन्यवाद.
माझं नाव दिग्विजय तांबेकर. न्यू कॉलेजमध्ये मी शिकत होतो. New college Kolhapur, B C S डिपार्टमेंटमधून graduation पूर्ण झालं आहे आणि ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर खूप भारी वाटतं आहे. आता इथून पुढे स्ट्रगल लाईफ आमची चालू होणार आहे.
अ, माझं नाव नक्षत्रा युवराज पाटील. मी न्यू कॉलेजमध्ये बी सी एसला होते आणि आज मला इथं डिग्री भेटली आहे बी सी एसची आणि <laughs> खूप छान वाटतं आहे मला. डिग्री भेटली माझी फर्स्ट मला. Thank you.
नमस्कार, माझं नाव सई आनंद मिरजकर. मी कोल्हापूर Institute of Technology College of इंजिनिअरिंगची student आहे. मी सध्या इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची डिग्री घेतलेली आहे आणि डिग्री घेताना इतकं छान वाटत आहे की एवढे वर्ष इंजिनिअरिंगची न बॅक राहता पुढं येणं म्हणजे खूप छान वाटतंय आणि खूप भारी वाटायला लागलं इथं सगळं वातावरण बघून, सगळे जुने फ्रेंड्सना परत भेटणं, परत जॉबच्या वाटेनं चालणं, एक रिस्पॉन्सिबिलिटी घेणं, खूप भारी वाटतंय आणि this is my degree.
नमस्कार, मी मयुरी चौगुले. K I T College of Engineering कोल्हापूरमधून मी बी टेक इलेक्ट्रिकलमधून कंप्लीट केलेलं आहे. आता इथं हा जो सिक्स्टी फर्स्ट कॉन्व्होकेशन सेरेमनी चालू आहे, तर त्याच्यामध्ये मला ह्या डिग्री मला मिळालेल्या आहेत. त्यामुळे असं खूप छान वातावरण चालू आहे. आणि आत एक असा उल्लेख करावा वाटतो की बी टेक ऑनर्स आणि बी टेक अशा दोन डिग्री आपल्याला मिळू शकतात. तर मी असं सांगेन की प्रत्येकजण बी टेक ऑनर्सचा पण लाभ घ्यावा, बी टेक ऑनर्सचा देखील.
नमस्कार, मी आकाश जाधव. माझी आज सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये डिग्री कंप्लीट झालेली आहे. Done and dusted.